नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिनाच्या सर्व आदिवासी बांधवांना महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. आपला वारसा, संस्कृती आणि हक्कांचे रक्षण करत एकतेने पुढे जाऊया.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ मंडळ अधिकारी माने व ठाकरे यांचे अन्यायकारक निलंबन रद्द करण्याची मागणी. पी एम माने मंडळ अधिकारी आणि यू एच ठाकरे मंडळ अधिकारी यांचे सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी झालेले निलंबन अन्यायकारक असल्याचा आरोप करत हे निलंबन तात्काळ रद्द करण्याची मागणी विदर्भ मंडळ अधिकारी संघटना व विदर्भ पटवारी संघटनेकडून तहसील प्रशासनाकडे करण्यात आली. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे यू एच रा ठाकरे मंडळ अधिकारी सिंगद यांनी राजस्व अभियान अंतर्गत मोठ्या प्रमाणावर दाखले वाटप केले. मात्र तहसील कार्यालयाकडून दाखल्यांची संख्या गुगल शीटमध्ये अचूक नोंद न केल्यामुळे सभेमध्ये निर्देश देऊन त्यांना निलंबित करण्यात आले. संघटनांचा आरोप आहे की ही चूक तहसील कार्यालयाची असून त्याची शिक्षा अधिकाऱ्यांना देणे हा स्पष्ट अन्याय आहे. तसेच दोनही अधिकाऱ्यांनी राजस्व अभियान, शेतकरी नोंदणी, शासकीय वसुली, गौण खनिज व्यवस्थापन यासह विविध सरकारी कामकाजात उल्लेखनीय कामगिरी केली असून त्यांच्यावर कारवाई केल्याने मंडळ अधिकारी संवर्गात तीव्र असंतोष पसरल्याचे निवेदनात म्हटले आहे. निलंबन मागे घेण्याच्या मागणीसाठी निवेदन देताना गजानन सुरोशे अध्यक्ष विदर्भ मंडळ अधिकारी संघटना, बाळासाहेब गाडवे अध्यक्ष विदर्भ पटवारी संघटना नागपूर, तसेच भारत पिसे, दीपक मनवर, ज्ञानेश्वर गरकड, नितीन खरोडे, सचिन राणे यांच्यासह मोठ्या संख्येने अधिकारी उपस्थित होते. संघटनांनी इशारा दिलाय की निलंबन मागे न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल. Maharashtra Kranti News यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अध्यक्ष विदर्भ पटवारी संघ नागपूर. आज विदर्भ मंडळाधिकारी संघ जिल्हा शाखा यवतमाळच्या वतीने दोन तला दोन मंडळ अधिकाऱ्यांवरती जी जिल्हाधिकारी महोदयांनी अन्यायकारक निलंबनाची कारवाई केली आहे, त्या कारवाईचा निषेध म्हणून एक दिवसीय धरणे आंदोलन संपन्न होत आहे. त्या धरणे आंदोलनाकरता जिल्ह्यातील सर्व मंडळ अधिकारी आज रोजी उपस्थित आहेत आणि या उपरांतही जर जिल्हा प्रशासनाने याबाबतीची दखल घेऊन त्यांना पुनर्स्थापित केले नाही तर पुढील आंदोलन आणखी व्यापक करण्यात येईल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.